आता सुरू होईल. ते संपलं की राज्यातल्या जवळपास ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे मित्र पक्ष जागा आम्ही लढवणार आहोत, त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या सहकाऱ्यांशी, लोकांशी सुसंवाद साधावा हा माझा प्रयत्न राहील.
इंडिया इंडियाच्या अनेक जागा निवडून आल्या, आता विरोधी पक्ष नेता कोण असणार?
आणि असं आहे की आमचं पार्लमेंटचं सेशन हे सव्वीस का सत्तावीसपासून सुरू होतं आहे, तर त्यावेळेला आम्ही बसू, आम्ही काही ते चर्चा केलेली नाही. म्हणजे काही झालं तर लोकसभेचा प्रश्न असेल तर लोकसभेमध्ये ज्या जागा ज्यांच्या आहेत त्यांना हे पद द्यावं असे यापूर्वी आमची चर्चा झाली होती. आत्ता ज्या जागा काँग्रेसच्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष ठरवेल की कुणाला करायचं आणि काँग्रेस पक्ष ठरवेल त्याला आम्हा सगळ्यांची संमती त्यांना घ्यावी लागेल. पण आम्ही तत्वच एकदा मान्य केलं की ज्यांच्या ज्या जागा त्यांना हे पद, त्यामुळे हा काँग्रेसचा विचार आहे.
लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्षाचा एक विषय आहे. अध्यक्ष ऑब्व्हियसली रुलिंग पार्टी जाऊन उपाध्यक्षपद विरोधी पक्षाला यावं का असं एक अ, लिखित संकेत आहे, पण ते होईल का?
मागच्या वेळेस फायदा नव्हता.
हं. तेच
मोदी साहेबांनी त्यांच्या या काळात हा संकेत पाळला नव्हता. पण चर्चा होईल, पण त्यातनं काही निघेल असं मला वाटत
फार आशा आहेत का म्हणजे, कारण एवढं जनतेने जागेवर आणलंय तरी काही फरक पडेल वाटतं?
नाही. जनतेने जागा झाला, पण मोदी हे मोदी आहेत. मोदींच्याकडनं त्याला कितपत संमती मिळेल याची शंका आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक झाली, त्यांच्यामध्ये असा निकष आलेला आहे की फार मोठा पराभव त्यांना पत्करावा लागलाय, म्हणून आता राज्य.